माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी काँग्रेसमध्ये जाण्याचा निर्णय जाहीर केला. अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांच्या अनेक समर्थकांनी काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केला होता. आता मात्र अनेक जण अशोक चव्हाण यांची साथ सोडतायत. त्यात अशोक चव्हाण यांना आणखीन एक मोठा धक्का बसलाय, कारण त्यांचे भाऊजी माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी काँग्रेसमध्ये जाण्याची घोषणा केली आहे. आज कार्यकर्ता बैठकीत खतगावकर यांनी ही घोषणा केली. माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर आणि त्यांची सून मीनल खतगावकर यांचा काँग्रेस प्रवेश निश्चित झालाय. काँग्रेस प्रवेशाबाबत निर्णय घेण्यासाठी आज बिलोली तालुक्यातील शंकरनगर येथे कार्यकर्त्यांनी संवाद बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीत खतगावकर यांनी हा निर्णय जाहीर केला. नांदेडचे खासदार वसंत चव्हाण यांचे निधन झाल्यानंतर मीनल खतगावकर यांना नांदेड लोकसभेची पोटनिवडणूक लढण्याचा भाजपचा प्रस्ताव होता, पण मी हात जोडून नकार दिल्याचे भास्करराव पाटील खतगावकर म्हणाले. नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीत काँग्रेसकडून दिवंगत खासदार वसंतराव चव्हाण यांचे चिरंजीव रवींद्र चव्हाण यांना उमेदवारी देण्याचा ठराव पारित करण्यात आलाय. नायगावमधून मीनल खतगावकर यांना उभं करा असा काँग्रेसच्या वरिष्ठांकडून निरोप आल्याचे खतगावकर म्हणाले. दरम्यान आज झालेल्या बैठकीत खतगावकर हे काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचे निश्चित झाले. दरम्यान खतगावकर यांच्यासोबत माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा आणि माजी आमदार अविनाश घाटे येत्या पंधरा तारखेला काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे.
पण दुर्दैवानं मध्ये वसंतरावजीचं दुःखद निधन झालं. भारतीय जनता पक्षाकडून गुरुजी मला प्रस्ताव आला की आता मिनलला लोकसभेला उभं करा. मी त्यांना हात जोडून सांगितलं की असं होणार नाही. आम्ही राजकारणामध्ये कधी जवळ आलो, कधी दूर गेलो. वसंतराव आम्ही ते आमचे नातेवाईक असलं तरी तुम्हाला माहित नाही, गीता मला अजूनही मुखोद्गत आहे गुरुजी. म्हणून मी जेव्हा केव्हा असा प्रसंग आला त्यावेळेस नातं पाहत नाही, गोतं पाहत नाही, तुम्हाला माहित नाही, गीता आठवण करतो आणि मी लढाई देतो. मी त्यांना एकच सांगितलं की वसंतराव गेल्यानंतर वसंतरावच्या मुलाच्या विरोधात आमच्या घरातलं कोणी उभा राहणार नाही. फक्त राजकारण नाही ना, अखेर गुरुजी राजकारण करत असताना तुम्हाला काही इथिक्स पाळलं पाहिजे. आणि आम्ही स्पष्ट नकार दिला की आम्ही ते करणार नाही. काँग्रेसकडून प्रस्ताव आला. आता तुम्हाला दोन दिवसापूर्वी काँग्रेसच्या जिल्हा कार्यकारिणीने ठराव घेतला की रवींद्र चव्हाण यांना लोकसभेला उभं करायचं. आणि वरिष्ठाकडून आम्हाला निरोप आला की तुम्ही मिनलला जे आहे ते विधानसभेला उभं करा.
मी म्हणलं की बा उभं केल्यावर निवडून आणायचं काही माझ्या मतावर नाही, हे तुम्ही आज सगळे निवडून देणारे, ताकद लावणारे, त्यांचा विचार घेणं आवश्यक आहे. म्हणून आज ही आपली विचार विनिमयाची सभा ठेवली आणि आपण सर्वांनी एक मतानं डॉक्टर मिनलला विधानसभेसाठी नायगावमध्ये उभं करावं काँग्रेसमधून हा ठराव पारित केला, याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनापासून आभारी आहे. मी तुम्हाला सांगतो, या ठिकाणी दोन ठराव पास झाले. एक, मिनलला जे आहे ते आमदारकीसाठी नायगावमधून उभं करावं आणि दुसरा ठराव, आता मी काँग्रेसमध्ये गेल्यामुळं बिलोली देगलूरची परिस्थिती बदलणार तुम्हाला माहित नाही, कारण तुम्हाला माहित आहे की देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये लोक असं म्हणतात की दादा ज्यांच्या बाजूने उभा टाकेल तो निवडून येतो, कारण ह्या लोकांचं प्रेम आहे, मी तुम्हाला सांगतो. म्हणून तोही ठराव पास झाला की, कारण मला वेळ लागेल, तुम्हाला माहित नाही की आजच मी त्याबद्दल काही निर्णय घेणं योग्य होणार नाही. मी काँग्रेसमध्ये चाललोय, मला देगलूर बिलोलीच्या लोकांचं थोडं मत घ्यावं लागेल आणि ते घेतल्यानंतर त्या संबंधी निर्णय घेण्याचे अधिकार आमच्या या कार्यकर्त्यांनी मला दिलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनापासून आभारी आहे.
आता निर्णय घेण्याचं कारण काय मग? आता निर्णय.
नाही, आमचा निर्णय घेण्याचा एकच आहे की तीन वेळा त्यांनी आम्हाला जे आहे ते आश्वासन देऊन पाळलेलं नाही. दोन हजार एकोणीसमध्ये हिला नायगावमधून उमेदवारी देण्याचं आम्हाला आश्वासन दिलं, परत चोवीसला आम्हाला जे आहे ते लोकसभेचं आश्वासन दिलं होतं, परत विधान परिषदेमध्ये आश्वासन दिलं होतं. आम्ही कार्यकर्ते आहोत.
बघितले अशोकराव, एवढे लोक सोडून का चालले हो त्यांना? काय असं घडतंय?
ऐक, याचं कारण असं आहे ना, तुम्हाला काँग्रेसमध्ये असताना अशोकरावला खूप काँग्रेस पक्षाने दिलं होतं ना, ते लोकांना थोडासा राग आहे की बा एवढं दिलं असताना तुम्ही का गेलात.
त्यावेळेला ऐनवेळी पक्षाने आम्हाला उमेदवारी नाकारली आणि मागे आम्हाला व्हावं लागलं. पुन्हा दोन हजार चोवीसला आम्ही आदरणीय साहेबांबरोबर भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्याही वेळेला आदरणीय साहेबांच्या शिफारसीवरून मला उमेदवारी लोकसभेची मिळेल अशी कार्यकर्त्यांची अपेक्षा होती. आणि जसं दादा इथे म्हणाले की लोकसभेची उमेदवारी नाकारल्यावर विधान परिषदेवर घेण्याचं आश्वासन आम्हाला देण्यात आलेलं होतं. अशी तीन वेळा संधी नाकारून भारतीय जनता पक्षाने माझ्यावर अन्याय केलेला आहे असं म्हणायला हरकत नाही.
जरांगे पाटलांकडे तुम्ही गेला होता, आता जर जरांगे पाटलांनी ऑफर दिली तर ती स्वीकारणार की काँग्रेसची स्वीकारणार?
आदरणीय दादा जी भूमिका घेतील ती आमची शेवटची अंतिम भूमिका राहील.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.